आमदार मंदा म्हात्रे यांच्या विकासात्मक दृष्टिकोनातून नवनवीन प्रकल्पाचे उद्घाटन करण्यात आले. आमदार निधीच्या माध्यमातून दिवाळे गावात परिवर्तन करण्यात आले. आमदार मंदा म्हात्रे यांच्या नेतृत्वात दिवाळे गावात विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले, ज्यामध्ये 1 कोटी 80 लाखांचा निधी समर्पित करण्यात आला. हे कार्य महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या उपस्थितीत झाले. आमदार मंदा म्हात्रे यांनी आपल्या आमदार निधीच्या सहाय्यानं दिवाळे गावात 1 कोटी 80 लाखांचा निधी उपलब्ध करून विविध विकास कामांचे भूमिपूजन केले. त्याचबरोबर बेलापूर विभागातील दिवाळे गाव येथील बहिरी देवाच्या भक्तांसाठी सभामंडप आणि शौचालय उभारणे, बेलापूर विभागातील दिवाळे गाव येथील विरंगुळा केंद्रासमोर जोड रस्ता आणि इतर स्थापत्य कामे करणे, बेलापूर विभागातील दिवाळे गाव येथील भाजी मार्केट शेजारी स्वच्छतागृह उभारणे व इतर स्थापत्य विषयक कामे देखील करण्यात आले. सणांच्या काळात भाविकांच्या सुविधांसाठी नव्या सुविधा व जागा तयार करण्याच्या उद्देशाने ठेवल्यानंतर मंदाताई म्हात्रे यांनी आमदार निधीचा प्रभावी उपयोग केला आहे. यामुळे गावातील नागरिकांचे जीवनमान उंचावेल आणि त्यांच्या पारंपरिक सणांमध्ये सोय व आनंद वाढेल.
गावातल्या सर्व नागरिकांची आणि वर्षातून ताईंनी सांगितलं की फक्त दिवाळीच्या वेळेस 3 दिवसाचाच फक्त देव आपल्या इथे राहतो, पाण्यामध्ये वर्षभर देव राहतो आणि मग मोठा उत्साह एक दिवसाची यात्रा भरते आणि त्यांच्यासाठी एक चांगली सोयीसुविधा मिळण्यासाठी एक आपण सभागृह इथे बांधतोय. त्या सभागृह आता 50 लाखाची रक्कम त्यांनी आमदार निधीमधून दिली, आणखी 30 लाख रुपये पण त्यांनी देण्याचं मान्य केलं आहे आणि याच्या व्यतिरिक्त एक चांगलं प्रशस्त सभागृह तिथे होईल आणि त्याच्या व्यतिरिक्त आणखीन काही सोयीसुविधा लागल्या तर आपण तिथे भविष्याच्या गरजा विचारात घेऊन तयार करणार आहोत. त्याच्याचबरोबर आपण दुसरी 2 कामं जी आहेत त्याच्यामध्ये एक आपल्याला शौचालय दिवाळे गावाच्या जिथे आपण बाजाराच्या इथलं शौचालय आहे आणि आणखीन एक रस्ता जो आपल्याला यायला जायचा तर तोही आपण याच्यामध्ये करतो. तर पण बोलताना सांगितलं की शाळेसाठी जी गावातली शाळा आहे जवळजवळ 10 कोटीचं रकमेचं टेंडर ऑलरेडी काढलेलं आहे. एक प्रशस्त शाळा दिवाळे गावामध्ये राहील आणि ती आपण चांगली दर्जेदार शाळा चालवण्याचं महानगरपालिका नेहमीच प्रयत्न करणार आहे. आणि दुसरा जो भाग आहे की स्मशानभूमीबाबत आपण नेहमी बघत असतो की त्याच्याकडे थोडे सुविधांमध्ये आपण कुठेतरी कमी पडतो का आणि कुठल्याही नागरिकांना तिथे गैरसोय होऊ नये म्हणून दिवाळे गावाची स्मशानभूमीबाबत आमदार निधीमधून मंदाताईंनी आता काही निधी दिलेला आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त एक चांगला प्लॅन तयार करून तो निधी जास्तीचा निधी लागेल तो महानगरपालिका टाकेल. या व्यतिरिक्तही आपल्या ज्या महानगरपालिका क्षेत्रामधल्या ज्या स्मशानभूमी आहे त्यांचासुद्धा पूर्ण कायापालट करून चांगल्या दर्जेदार सुविधा असलेल्या तिथले माणसाला जे ज्यावेळेस दुःख माणूस असतो तो दुःख विसरून तिथे गेल्यानंतर त्याला थोडं एक आल्हाददायक वातावरण, स्वच्छता, पिण्याचं पाणी, आपल्याला माहिती आहे की आपल्या जे सगळे रीतिरिवाजाप्रमाणे आंघोळ करावी लागते, बाकीच्या सगळ्या गोष्टी लागतात, ते वेगळ्या आंघोळीच्या व्यवस्था, गरम पाणी लागतं, कधी कधी पाऊस, कधी आजारी पण माणसं पडतात, गरम पाण्याची व्यवस्था, चांगल्या पद्धतीचे दर्जेदार शौचालय आणि त्याच्या व्यतिरिक्त सभागृह जे आहेत, कारण आपल्याला ज्यावेळेस आपण श्राद्धाचे कार्यक्रम असतात त्यावेळेस आपल्याला सगळे लोक येतात, पावसाचे दिवस असतात, त्यामुळे मग त्यांनासुद्धा गैरसोय होऊ नये अशा ज्या सर्व सोयीसुविधांनी युक्त अशा स्मशानभूमीसुद्धा आपण करतो.
तर या ठिकाणी प्लास्टिक मुक्त नवी मुंबई म्हणून पंधरवडा आपण जाहीर केलेला आहे, नागरिकांना तुम्ही काय आव्हान करणार?
आपण स्वच्छता ही सेवा हा पंधरवाडा सुरू केलेला आहे आणि स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता हे या वर्षीचं आपली थीम म्हणून घेऊन आपण याच्यामध्ये यावेळेस काम करतोय. 15 सप्टेंबरपासूनच याला सुरुवात झाली. 15 सप्टेंबरला आपणही होतात, आपण वृक्षारोपणापासून कार्यक्रमाला सुरुवात केली आणि प्रत्येक दिवशी आपण एक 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 कार्यक्रम करतो. आपण बघितलं असेल तर काल आपण सायक्लोथॉन केली, त्याच्या अगोदरच्या दिवशी आपण सगळे जे समुद्र किनाऱ्याचे जे आपले मँग्रोव्ह एरिया आहे त्याची साफसफाई केली मोठ्या प्रमाणात. ज्या दिवशी आपण गणेश विसर्जन झालं तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण सगळे जे आपले गणेश विसर्जनचे जे घाट होते ते सुद्धा आपण साफसफाई करून सगळं स्वच्छ करून घेतले कुठल्याही पद्धतीचं, आणि प्लास्टिकचा कमीत कमी वापर आणि आपला प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती कमी करणे, शाडूच्या मूर्तीचा यावेळेस नागरिकांनी खूप मोठ्या प्रमाणात त्याला आम्हाला हे प्रोत्साहन दिलं आणि त्याच्यामध्ये सहभाग पण चांगला नोंदवला. महानगरपालिकेने प्रत्येक शाडूच्या मूर्तीला एक प्रशस्तीपत्र देऊन गौरवलेला पण आहे, आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. आणि सर्व ठिकाणी चांगल्या दर्जेदार सुविधा ती पण आपण याला दिल्या होत्या गणेश विसर्जनाच्या दिवशी, गणेशोत्सवाच्या काळामध्ये. फक्त काही गोष्टी ज्या आहेत त्याच्यात जे उणीवा राहिल्यात, आपण आता परमनंट हे जे सगळे गणेश विसर्जनाचे जे घाट आहे तिथं मी त्यांना सांगितलं की परमनंट CCTV coverage तिथे लावून टाका, हे तात्पुरता खर्च वाया जातो, त्यामुळे तेही आम्ही पुढल्या वर्षी सगळे जे आपले नैसर्गिक घाट आहे तिथे CCTV कव्हरेजसुद्धा राहणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त जर आपण पुढे बघितलं तर उद्या आपण APMC मार्केटची पूर्ण सफाई करतोय ताई, आणि त्याच्यामध्ये माथाडी कामगार, महानगरपालिका, APMCचे सगळे स्वच्छता कर्मचारी असे मिळून जवळजवळ 4 ते 5 हजार लोक उद्या मार्केटमध्ये उद्या 10 वाजता आपण पण यावं, मी आपल्याला विनंती करतो. ताई आपण पण तिथे आलं पाहिजे. ज्या ठिकाणून आपल्या घरामध्ये येणारी भाजी येते तिथले जो परिसर आहे तो स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी आपली सर्वांची आहे. ती आपल्या घरामध्येच येत नाही तर सगळ्या मुंबईच्या, महामुंबईच्या प्रत्येकाच्या घरामध्ये जाते. धान्य बाजार आहे, फळ बाजार आहे, त्याच्याशिवाय भाजीपाला बाजार आहे, या सगळ्यांची सोयी चांगल्या पद्धतीने साफसफाई करून ते सगळं चकाचक करण्याचा निर्णय उद्या घेतला. प्लास्टिक आपल्याला माहिती आहे की एवढं हानिकारक आपल्याला झालेलं आहे प्रत्येकाच्या जीवनामध्ये. आपण जे मासे खातो त्या माशाच्या पोटामध्ये सुद्धा प्लास्टिक गेलेलं आहे आणि याच्यापासून येणारे आजार आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. त्यामुळं प्लास्टिक हे समुद्रामधून जाण्यापासून थांबवणं, आपल्या वापरामधलं प्लास्टिक थांबवणं याच्यावरच सगळ्यांची प्राथमिकता असली पाहिजे. आपण प्रत्येक स्तरावरून याचं एज्युकेशन करतोय.
प्लास्टिक पिशव्याऐवजी कापड्या पिशव्यांचं वाटप करतो. ताईंनीसुद्धा विशेष अनेक कार्यक्रमामधून गणेशोत्सवाच्या काळामध्ये अनेक ठिकाणी जाऊन लोकांना हे केले, आपण पिशव्यांचं वाटप करतोय. मला नागरिकांना विनंती करायची आहे की आपण आपलं भविष्यासाठी आपण प्लास्टिक थांबवलं पाहिजे, कारण हे फक्त एक महानगरपालिका म्हणून त्यांचं कर्तव्य नाही, आपल्या सर्व भविष्यातल्या पिढीसाठी आपण काय देऊन गेलो, आपल्याला पिढी, भविष्यातली पिढी आपल्याला माफ करणार नाही. त्यामुळं आपली एक दायित्व म्हणून या समाजाप्रती आपण सर्वांनी हे प्लास्टिक बंदीला सहकार्य केलं पाहिजे आणि जिथे जिथे शक्य आहे तिथं तिथं प्लास्टिकचा वापर कमी केला पाहिजे, एवढंच या निमित्ताने आपल्याला सांगेन. निश्चितचपणे बघा की महानगर शहर जे आहे ते नवी मुंबई शहर आपण नियोजित शहर म्हणतो आणि गावठाणा जे आहे 29 30 जवळजवळ 30 गावठाणा आहे आपल्याला सिडकोमधले 29 गावठाणं आहे आणि एक तिसावं गावठाण जे आपलं अडिवली भुतिवलीचं जे आहे ते होतं. हे सगळ्या गावठाणामध्ये चांगल्या दर्जेदार सुविधा राहाव्या याच्यासाठी आम्ही महानगरपालिका नेहमीच प्रयत्नशील राहिली. तिथले अंतर्गत रस्ते आपण कॉन्क्रीट केले, पिण्याच्या पाण्याच्या सुविधा आहेत, ड्रेनेजच्या लाईन ज्या आहेत स्वच्छता राहण्यासाठी त्या आपण तिथे करतो आणि नागरिकांना चांगल्या सुविधा करण्यासाठी आपण तिथे जवळजवळपास मला वाटतं अनेक ठिकाणी आपण समाज मंदिराची बांधकामं केलेत, अभ्यासिका केल्यात, व्यायामशाळा केल्यात आणि याच्या व्यतिरिक्त आणखी ज्या गावाच्या ज्या स्मशानभूमी आहेत त्यांचासुद्धा आपण, मी अगोदर पण सांगितलं की त्यांचासुद्धा आपण विकास करतो. पिण्याचं पाणी आहे, मला खात्री आहे की ही गावंसुद्धा स्मार्ट होतील.
राम मंदिराला सभामंडप बांधून दिलं. ते गावात होणारी जी कामं आहेत माझ्या माध्यमातून सुरुवात केलेली आहे. आता आपण सगळे फळ मार्केट, भाजी मार्केट बनवतोय. मग ते तलावाजवळचं सगळं काढून तिथे त्यांना पुनर्वसन करून तलाव चांगला वॉकसाठी आपण तयार करतो. तिथे खेळाचं मैदान आहे, तुम्हाला सगळं माहिती आहे काय काय होणार. आता 20 कोटी आलेले आहेत. माझ्या आपल्या माध्यमातून प्रत्येक गावाल्यांना माझी विनंती आहे, जिथे जिथे अतिक्रमण असेल ते काढून दिलं तर अजून तुम्हाला सुविधा मिळेल, अजून चांगलं मुलांना खेळायला मैदान मिळेल, लायब्ररी मिळेल, जसं साहेब बोलले, स्मशानभूमी चांगल्या होती. आम्ही काम करतोय सगळे मिळून.
ताई, या ठिकाणी तुमच्या प्रयत्नाला
आपण चांगला मुद्दा घेतलेला आहे. माझ्या अगोदरचे सिनियर लीडर आहेत आमचे पंढरीदादा पाटील, मी तर खूप नंतर आलेले आहे. त्यांच्या 15 वर्षा अगोदरचं लाईफ राजकारणात आहे. हे जरा तर तिथे त्यावेळी दिबा पाटील होते, पंढरीदादा पाटील होते, जनार्दन गवळी होते, त्याच्यानंतर आलेली पुढची पिढी होती, डॉक्टर राजेश पाटील होते, मोरेश्वर पाटील, PC Patil, Manohar Patil, अशा अनेक लोकांनी इथं आंदोलनं केली शुल्कोवरती. कारण आम्ही 12.5% जो भूखंड आमचा वेळेत दिला असता तर आम्ही गरजेपोटी आमची घरं वाढली नसती. आता गरज अशी झाली की औद्योगिक क्षेत्र बंद झालं, कारागृह बंद झाली, मच्छीमारी बंद झाली, आमची शेती गेली, उदरनिर्वाहाचं आमच्याकडे काहीच साधन नाही. अशा वेळी आमचे लोक आता गावात छोटं छोटं 50-50 बांधायला लागले. आता 50-50 अतिक्रमण म्हणून लोक तोडायला लागले. तुकाराम मुंडेसारखा अधिकारी आला, गावात शिरला, 30-30 40-40 लोकांना नोटीस दिल्या. त्यावेळी एकही लोक कुठल्याही पक्षाच्या पुढे आले नाही. त्या तुकाराम मुंडेला 3 महिने अंगावर मी त्याच्याशी भांडली, त्यांना इथून जाऊन दिलं, नाही ती प्रकल्पग्रस्तांची घरं वाचली. आज माननीय मुख्यमंत्री नगरविकास मंत्री होते, त्यांच्याकडे आमच्या बैठकीत पूर्वीपासून झाला आहे. अगोदरचे मुख्यमंत्री देवेंद्रजी होते, त्यांनी माझ्या लक्ष निर्णय घेतला, GR काढला. मग लोक म्हणाले आता ही बाजूची जागा ही पण आम्हाला पाहिजे. सरसकट होत नव्हती, सिडको करत नव्हती. या माननीय मुख्यमंत्री, आमचे उपमुख्यमंत्री आणि अजितदादा सगळ्यांनी मिळून कॅबिनेटने मिळून निर्णय घेतला की जी आजूबाजूची जागा आहे ती भूमिपुत्राची आहे, ती त्यांना मिळाली पाहिजे. ती त्यांची वहिवाट आहे, तिथं त्यांचे तिथे गोठा आहे, त्यांचे गाई गुरं आहेत, त्यांच्या वीट भट्ट्या आहेत, त्यांचं त्यांचं साम्राज्य आहे तिथं त्यांना. आणि तो निर्णय आता घेतलेला आहे. जवळजवळ 500 मीटरपर्यंतचं आमचं बांधकाम आमचं कायमस्वरूपी करून देणार आहेत. आणि आता तो GR आलेला आहे. त्या GRमध्ये माझ्याशी मुख्यमंत्री बोलले की आपण जर काही त्रुटी असेल तर आपण परत बसून त्याचा निर्णय घेऊ, पण आता जो दिलाय तो तुम्ही मान्य करा. प्रत्येकजण असं बोलतात की मंदा म्हात्रेला त्याच्यातली ABCD पण माहिती नाही आणि त्यांनी याच्यासाठी काहीच केलेलं नाही. हे फेक फोटो त्या दिवशी दिलेले आहेत. आपल्याला मी सांगू इच्छिते, सह्याद्री अतिथीगृहावर 1 जूनला मीटिंग झाली. शिंदेसाहेब सगळे अधिकारी आम्ही होतो. मुख्यमंत्र्यांच्या दालनात मीटिंग झाली सह्याद्रीवर आणि तेव्हा सुद्धा तिथे निर्णय ठरले गेले की लवकरात लवकर. मग सिडको प्रत्येक वेळी काही ना काही त्रुटी काढून सिडकोला द्यायचं नव्हतं. ह्या MIDCच्या जमिनी जवळजवळ 400 ते 500 एकर जागा झोपडपट्ट्यांनी घेरल्यामुळे त्या आम्हाला द्यायला, त्या आमच्याच जमिनी आणि ह्या पण आमच्याच जमिनी आम्हाला हे देत नव्हते. त्याच्यामुळे शिंदेसाहेब आणि त्यांच्या सरकारने, देवेंद्रजी फडणवीसनी अतिशय मोठा निर्णय घेतला. शिंदे साहेबांना माहिती आहे, ते गावात आगरी कोळी लोकांच्यात मोठे झालेले आहेत, त्यांना आमच्या समस्या माहिती आहेत. बाहेरून येणाऱ्याला आमच्या समस्या कळणार नाही. आम्ही भूमिपुत्र आहोत इथं. आज आम्ही इथे जमिनी दिल्या नसत्या ते अटल सेतू आमचे मच्छीमार बांधव आज अफेक्टेड झाले.
विमानतळ, आमचे भूमिपुत्र अफेक्टेड झाले, सिडको वसली, इतके कार्यालय आली, कधी आम्ही कुणाला विरोध केला का? कुठल्या आलेल्या व्यक्तीला आम्ही उलट आमच्या शेजाऱ्यांना देव मानतो, आमच्या भाडोत्र्यांना देव मानून त्यांना अडचणी अडचणीला जेवण खाऊन देतो. कोण मेलं, कोणाचा काय अपघात झाला, आमचे गावातले लोक भाडोत्र्यांसाठी धावतात. तर हे जे बोलणं पोरकटपणा आहे, म्हणून काल सीएम साहेब स्वतः बोलले की हा विषय खूप पुराणा आहे, खूप लोकांच्या याच्यावर चर्चा झालेल्या आहेत, खूप वेळा मिटिंग झालेल्या आहेत, खूप वेळा सिडकोवर आंदोलनं झालेली आहेत आणि आज हा निर्णय घेतलेला, मी त्याचं स्वागत करते. भले या निर्णयात काही त्रुटी राहिला, आम्ही परत सरकारकडे जाऊ, पण या सरकारचं मी स्वागत करते. माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब मुख्यमंत्री, आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि संपूर्ण कॅबिनेट मंत्री, जे आमचे आताचे पालकमंत्री शंभूराज, असे सगळ्यांनी जे आमच्या निर्णयाला जी मान्यता दिली, मी सगळ्या नवी मुंबईकरांतर्फे, आमच्या ग्रामस्थांतर्फे, प्रकल्पग्रस्तांतर्फे त्यांचे शतशः आभारी आहे.